नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. अं, आमच्या शेतात जवळजवळ अठरा दिवस लेवल चाललेली. तर हा आमचा रवी भावाचा भाचा शेतात योगायोगाने भेटलो म्हणून आलो. तर त्याला त्याला त्याचं म्हणणं आहे, इकडं मला लवकरात लवकर सोडा, मेथी धनी नाही जे दिवस मला सोडित नाही. हे आमचं शेताचं बघा लेवल चालू आहे थोडीशी पाठीमागं. हे जे चढावरती उभा आहेत ते एकदम कडक मुरुम असल्यामुळे ते निघतच नाही. तर पाठीमागं जेसीबी पॉकलेट चालू आहे, सॉरी जेसीबी ट्रॅक्टर. आणि बाजरी आमची तिथं तिथं दाखवतो जाता जाता वरती. आता संदीप ते वरती इथं हे ताल वगैरे टाकलेली. आणि हा एक आपल्या येथील प्रतिष्ठित बागायतदाराचा मुलगा आपल्या ओळखीचा. किती पाचवीचा वाटतोय का? गबरू एकदम स्ट्रॉंग आहे. ते आपलं वडापाव खाऊन आता चला चला. इथं ही माती गोळा करून ठेवलेली आहे. संदीप बघा जवळजवळ सतरा अठरा दिवसात कसं झालाय. हा हे हे जन्मा पण आले होते पलीकडं. आमच्या इथल्या गुरुजींचा कांदा आहे. चला आता जाऊ. हे उन्हाळी बाजरी जे ते हिरवं दिसतंय ना तुम्हाला, ते सगळं उन्हाळी बाजरी. तशी ही जे रस्ता दिसतोय तुम्हाला, ऍक्च्युली हा कट होता. इतकं पाणी आलं की हा कट वाहून गेला. इथं आमच्या क- बऱ्याचशा बाजरीचं नुकसान झालं. व्हिडिओ पण केला होता मी. तर ते कट बुजवण्यासाठी योगायोगाने ते शेतनीट करताना हे दगड निघालेले सगळे प्लास्टिकमध्ये, ते आणून टाकलेले तिथं. ते पुढच्या बाजूला पण दिसतील बघा, ते प्लास्टिकमध्ये त्यासाठीच टाकलेले आहेत. आता चाललोय बाजरीकडं. आजचा शेवटचा दिवस आहे म्हणून व्हिडिओ काढायचा उद्देश. मी तर स्वतः नव्हतो. भरपूर असं वारं सुटलंय है ना.
हम्म, मजा वाटते मजा.
काय वाटतं कसं काय म- वाऱ्यात कसं काय माझ्या वाटतं तुला वाटते का?
भारी वाटते.
हे कटावरून चाललो होतो आम्ही. किती एक इताचा कट कट असतो पण सवय
रानातली सवय कुठं मोडत?
हा
रानातली सवय कुठं मोडत?
कुठंच मोडत नाही ना. तुम्हाला आमची बाजरी आणि थोडस भुईमुग, त्याच्यात चवळी शेंगा दाखवतो. नारळ एकदम मोठे झाले पलीकडच्या कोपऱ्याला. तुम्हाला नारळ झूम करून दाखवले. ही चवळीच्या आणि ही बाजरी. बाजरीचे कणस आता पूर्णपणे भरलेत, फक्त ते वाळून आता एकदा काय होईन ते.
बघा.
हा काय भरलंय ना? भरलंय का तुम्हाला एक बाजरी?
हा, दोन एकर.
किती तिथं आहे खाली. काय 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 लासुंडी बोलते, काय बोलता तुम्ही?
हा, दोन एकर. काय एल्बो ते एकर.
एखंडी ना, एखंडी ना.
हा,
हे नाव असले तिकडं. आमच्या आमच्या शेताला नाव चांगलं आहे. काय आहे माहिती का याला? काय म्हणते याला?
एल्बो एकांटी.
काय म्हणते? आमरा ऐकलं होतं कधी?
आमरई आमरई आमरई.
हा आंबे खावा वाटतात का तुला?
हा,
खाल्ले का कधी या उन्हाळ्यात? अजून चालू झालाय तर
खाल्ले होते.
दोनदा दोनदा.
दोनदा तीनदा लय खाल्ले मग तू.
हम्म.
का सासरवाडीला गेलता का?
नाही, घरीच.
हा, मला वाटलं सासरवाडीला गेलता का.
नाही.
चल वर जायचे आपल्याला. वर टाइम आहे बघा, सूर्य तुम्हाला एकदम जवळून दिसतोय. ही तिथं जरा सो संग्राम तिथं, संग्राम तिथं जा. ती काय आहे मला सांग, ओळखलं त्याला तिथून पुढं काय आहे ती? मी झटकन तुला लावलंय का? काय आहे ती?
काय होतं?
हा,
भेंडी.
भेंडी? भेंडी येत कुठं भेंडी दिसली तुला ही?
नाही.
तू सांग की.
हे नाही.
हावरे ऐकले का कधी?
हावरी, हा हावरी.
हा, बघ बरं निघते का त्यात? हा
हम्म, हो.
हा हात हाताला ना बिनचप्पलचा झाला यार तो. हे आम्ही शेत आता सो काय होतं, हे दहा गुंठे होतं, ही अजून दोन तीन गुंठे काढून जवळजवळ बारा पंधरा गुंठे झाले आता. ही ताल भरपूर मोठी झाली आहे ना? होय, ताल लय मोठी झाली ना?
हम्म? हा, लय मोठी दिसते.
लय स्टिंग प्यायला दिसते. स्टिंग नाही प्यायला पाहिजे.
दारू.
दारू असती? स्टिंग कसं काय दारू असती? स्टिंग ही सॉफ्ट ड्रिंक झालं ते.
ठीक आहे, मध्ये दारू. ठीक आहे, दारू.
स्टिंग मध्ये दारू असती का? किती असती? लय असती का? चढती का? तू पितो का दारू?
नाही.
पितो का तू?
नाही.
स्टिंग पितो का कधीतरी?
नाही.
स्प्राईट पितो ना?
स्प्राईट.
हे बघा ट्रॅक्टर जवळजवळ आता काम संपत आलं. इथं थोडस मुरुम ठेवलाय, म्हणजे याच्यासाठी ठेवला की इथं झाकलं जाईल. याच्या शेत झालेलं आहे पूर्ण. ट्रॅक्टर उभा आहे. होय, तो ट्रॅक्टर आहे तुम्हाला?
हा, महिंद्रा.
कोणता आहे तुम्हाला? हे स्वराज आहे,
तो तिकडे महिंद्रा.
हे महिंद्रा, हे आमचं शे शेत लेवल भारी करतोय आहे ना?
महिंद्रा A D I.
Mahindra D I पाचशे पंच्याहत्तर डी आय.
हा हा.
दगड टाक की तेव्हा तिकडे तिकडे कडाला टाक, कडाला नेऊन टाक कडाला. हे स्वराज आहे. हे झूम करून नाना दाखवतो एकदा. ही जेसीबी तिथं दगड निघाले ब्लास्टिंग मध्ये. हे नाना उभा आहे तिकडं, त्यांनी बरोबर लेवल केलेली सगळी. चल वर जाऊ. हे ट्रॅक्टर उभा आहे आणि त्याचा मालक इकडं काय करत बसलाय काय माहिती नाही. ते आम्ही फक्त मी आवर्जून फक्त सांडवा दाखाय आलतो इथं. इथं थोडेसे ताल बुजवायचे ठेवले, म्हणजे इथून पाणी जाण्यासाठी. काऊन बसला रे असाच? काय काय करतोय? गेम खेळतोय मग? हा, एडिटिंग कशाची? हा, व्हिडिओ झाला ना आज?
व्हिडिओ
का राहिले?
नाही राहिलं.
काय राहिले
माती आणायची वर.
ती उद्या? आता उद्या दिवस आहे का? चला, हे आता आम्ही जेसीबीकडे चाललोय.
ही बघा नंबऱ्या. आजचं काम झालं का दिवसभराचं? वा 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 वा. पिंटू बोडखे आणि जया, तुमचा हा मुलगा बघा वडापाव खाऊन कसा वडापाव सारखा झालाय. <laughs> होय आहे ना, वडापाव सारखाच आहे ना? मग कसला आहे? गावाकडं ज्यावेळेस आम्ही शेतात ही केलेलं आहे त्यावेळेस ही नम्र दिसतात का पाठीमागे नम्रा आणि पलीकडे एक नम्र, असा पंधरा फुटाचा रस्ता एक सामायिक त्या रस्त्यापर्यंत केलेला आहे. या शेतात एंड पर्यंत येण्यासाठी आता ही हंबीरने थोडासा रस्ता केलेला आहे इथपर्यंत एंड पर्यंत येण्यासाठी हे रस्त्याचं काम चालू आहे. हे हंबीरचा जेसीबी हे संग्राम जिथं चाललाय, हे आम्हाला ही वरचं एक तुकडं काढायचंय, पण इतकं भरून आणायचं अवघड आहे जरा, चॅलेंज आहे खूप मोठं. ना ना उभा आहे तिथे. हे जेसीबीच काम. रस्ता झालाय मनासारखा झालाय का? मनासारखा झालाय रस्ता. अकराशे हजार अकराशे रुपये तास असतो याला. मोठ्या पॉकलँडला अडतीसशे रुपयाच्या आसपास असतोय. आणि शेत जे लेवल चालले ते एंड पर्यंत तुम्हाला झूम करून दाखवतो. इकडचे दगड टाकलेत, ही पलीकडं जे मोकळं दिसतंय सेम त्या लेवल मध्ये करून घ्यायचं. वरती माती काढून ठेवलेली. हे संदीप उभा आहे तिथपर्यंत रस्ता आहे, तिथून सरळ पुढं एंड पर्यंत तुम्हाला झूम करून दाखवतो. हा रस्ता आहे पलीकडनं आलेला. उतर का त्याच्यातून, उत- त्याच्यातून उतर ना. बंद कर, बंद कर दोन मिनिटं. बर बर. जेसीबीत बसलेले किती जण आहेत? ते काळजी होती आता घरी मेथीन काय नाही होतं
मी ती
धन मग मेथीन धने न्यायचे होते, संध्याकाळचं देत नाहीत म्हणते. फोन करून गड्याने सांगितलं की मला लागतंय म्हणून. हे सगळं वाऱ्यामुळं धुरळा सगळा धुरळाच आहे ना. वारा आवडत असेल गरम होण्यापेक्षा.
बरं लागतं, झोप येत झोप येत नाही, गरम होतं.
झोप येते काय नाही होत तू घरात झोपतो का वर ह्याला स्लॅबवर?
लवकर झोपलं तरी गरम होतं आणि घरात झोपलं तरी गरम होतं.
हा पाचवीला मुलगा आहे वाटतो.
सहावीला आहे.
सहावीला गेला असेल, आता तू जायचा असेल.
हा.
खोटं काय बोलतो, अजून पेपरच राहिले तुझे.
पण मी आधी सहावीला होतो.
आज सहावीला असता का? एक वर्ष मागे शाळेत नापास का?
नाही, हात मोडला.
हात मोडला की लगेच नापास, लगेच एक वर्ष माग.
एक वर्ष घरीच होतो.
चार वेळा, एकदा हात पाय, एकदा एक हात, एकदा एक हात, एकदा पाय, एकदा पाय, असं केलं. किती वर्ष नापास?
चार.
चार वर्ष. तर आता आम्ही आमचा व्हिडिओ थांबवतो. जे काय दाखवायचं, जे काय दिसलं ते आम्ही शेवट होत होतो म्हणून आलो होतो. धन्यवाद. म्हण की
धन्यवाद.
मंडळ आपला आभारी आहे. म्हण की
मंदिर आपला आदर आभारी आहे.
परत म्हण एकदा.
काही नाही, काही नाही.
थांब थांब, मंडळ आपला आभारी आहे म्हण बरं.
मंदिर आपला आभारी आहे.
मंडळ म्हण बरं. रचा प्रॉब्लेम आहे काय तुझा? रचा रचा नाही ना? तू जन्म तरी किती?
दोन दोन हजार बारा.
बारातला आहे का तू? दुष्काळातला आहे का तू? दोन हजार बारा साली लय दुष्काळ पडला होता. आणि तू कस काय लुक वा व- लुकडा पाहिजे होता तुला? हा, मग तू जाड कस काय झाला?
हम्म. काय नाही.
धन्यवाद.